पहिल्या युगात नामदेव महाराज भक्त प्रल्हाद, त्यावेळेस संत जनाबाई महाराज पद्मिनी नावाच्या दासी होत्या. दुसऱ्या जन्मात नामदेव महाराज अंगदाच्या रूपात अवतार आले. हे अभंग आहे बरं का, हे काय मनानं सांगत नाही विगत विनाकारण, हे जनाबाईने स्वतः लिहून ठेवलेले आहे. दुसऱ्या अवतारात नामदेव महाराज अंगद झाले. त्याचा काय सामान्य शक्ती होती का? अंगदाचा पराक्रम सर्वांना माहिती आहे. हनुमंतासारखी शक्ती यांच्यामध्ये होती. वालीपुत्र अंगद नामदेव महाराजच होते ते. त्यावेळेस जनाबाई महाराज मंथरा नावाच्या दासी होत्या. त्या अवतारात काहून भांडण केलं काय माहिती, पण थोडस विरोधी भक्ती केली आहे की नाही. पण लक्षात ठेवा, मंथरेनं जर असं कारस्थान केलं नसतं तर रावण मेला असता का? हे लीला आहे भगवंताची. म्हणून त्या अवतारात जनाबाई महाराज मंथरा होत्या. द्वापारी कृष्ण सेवा उद्धव जन्मला, कुब्जा नाम माझे देवे उद्धार केला. द्वापार युगामध्ये नामदेव महाराज हे उद्धवाच्या रूपात अवताराला आले. देवाचे लाडके भक्त, मित्र, ज्ञानी भक्त उद्धव, ज्यांना देवानं शेवटी भागवताचं ज्ञान दिलं. आणि जनाबाई महाराज त्यावेळेस कुब्जा नावाच्या दासी होत्या. आपल्याला माहिती आहे, मथुरेत गेल्यानंतर देवाने त्यांना सरळ केलेले. जनाबाई महाराज होत्या. कलित नामदेव विठ्ठल चिंतनी, त्याच्या सेवे लागी दासी जन्मली जनी. कलियुगात नामदेवरायाच्या रूपात अवतार झाला आणि जनाबाई महाराजांनी त्यांच्या त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. आणि पुढे आता हे सगळ्या संतांचे अवतार सांगत बसलं वेळ लागेल आपल्याला, आहे की नाही. चोखोबारा हे नीळ नावाचं वानर होते. चोखोबाराने अभंग केलेला आहे. मी अतिहीन महार, पूर्वी निळाचा अवतार. निळ वानर म्हणजे ते नळ निळ होते ना दोघ जण, त्याने समुद्रात हात लावला की दगड तरत होता त्यांच्या हातानं, त्याला शाप असल्यामुळं. ते चोखोबाराच होते त्यावेळेस तिथं बसलेले. बाकीचे सगळे दगड आणायचे आणि हे दोघं बसलेले असायचे, कारण हेच हात लागला की दगड तरायचे. मी अतिहीन महार, पूर्वी निळाचा अवतार, चोखोबाराय म्हणतात. शेना महाराज म्हणजे भीष्माचार्याचा अवतार आहे. संत नरहरी महाराज हे जांबवंतांचा अवतार आहे. सावता महाराज हे जनक राजाचा अवतार आहे. असे सगळे संत शुकाचार्यच कलियुगात कबीर महाराजाच्या रूपात अवताराला आले. व्यासच त्या ठिकाणी जयदेव स्वामीच्या रूपात अवताराला आले. यांचा अवतार दुसरीकडे झालेला आहे. वाल्मिक ऋषी तुळशीदासाच्या रूपात अवताराला आले. आणि मग हे सगळे संत प्रत्येक अवताराला आले. पण मग नामदेव महाराजांचा अवतार झाला आणि त्या नामदेव महाराजांनी अशी एक शपथ घेतली की ती शपथ पूर्ण करण्यासाठी नामदेव महाराजाला परत एक अवतार घ्यावा लागला. नामदेवरायाने शपथ कोणती घेतली होती? शतकोटी अभंग करीन प्रतिज्ञा, नाममंत्र खुना वाचून पाहे. देवा, कारण ते सहज वाळवंटामध्ये निघाले आणि परिसा भागवत रामायणाचार्य होते बरं का. रुक्मिणीचे भक्त होते पण रामायणाचार्य होते आणि रोज रामायण सांगायचे वाल्मिक ऋषीचं. ते रामायण सांगता सांगता सहज त्याच्या चरित्र कथेमध्ये भाग आला. अरे वाल्मिक ऋषीने शंभर कोटी श्लोकाचं रामायण सांगितलं. आणि मग हे ज्यावेळेस नामदेवरायाच्या कानावर गेलं, नामदेवराय म्हणले वा, वाल्मिक ऋषीने शंभर कोटी श्लोकात रामचंद्राचं वर्णन केलं आणि माझं आयुष्याला धिक्कार आहे म्हणले, मी अजून पांडुरंगाचं वर्णन करत नाही, मी सुद्धा शंभर कोटी अभंग रचना करीन. आता आहे का नाही? त्या काळातलं आयुष्य, ह्या काळातलं आयुष्य, आ त्या काळातलं आयुष्य म्हणजे आपल्याला आकडे लिहिता येणार नाही तेवढं त्याचं वय होतं.
इतकं वय त्यांचं, इतकं आयुष्य मोठं, आणि इथं आयुष्याची अवधी थोडी असे. पण आता ते नामदेवराय होते महाराज, एकदा बोलल्यावर ते आपल्यासारखं थोडीच होते नेते, म्हणजे नाही सहज बोलून गेलो असेल मी रात्री, तसं जमत नव्हतं. आज थोडीच होतं नामदेव महाराजाचं. नामदेवरायानं सांगितलं देवा बोललं ते बोललं म्हणले. आता काही आता हे सगळं संताजी महाराजाचं चरित्र आहे, कारण आपल्याला अभंगावरती यायचंय ना, आणि हे अभंग कसे काय हे महाराजापर्यंत यायचं, आपल्या लेखणीपर्यंत. विठाला विठाला. आता विस्तारानं चरित्र पाहायचं म्हणजे संताजी महाराजाला का लेखणी हातात घ्यावं लागली याच्यासाठी हे सगळं सांगायला तुम्हाला. हा मग नामदेव महाराजांनी शपथ घेतली, शेवटी देवाला सरस्वतीची प्रार्थना करावी लागली. आणि देव नामदेवरायाचा एक अभंग आहे बरं का, ज्याला जास्त त्या ठिकाणी वाचिक काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल, ज्याला बोलत असताना शब्द अडखळतात, ज्याला बोलत असताना त्याला गोड बोललं तरी लोकांना ते टोचल्यासारखंच वाटतंय, किंवा एखाद्या वेळेस काही वेळेस ज्याला विद्वत्ता म्हणजे भरपूर त्या ठिकाणी कळतंय पण मांडण्याचं काही कळत नाही, वाचिक ज्याला त्या ठिकाणी काही अडचणी असतील त्यांना हा अभंग म्हणायला पाहिजे. कारण नामदेव महाराजांना सरस्वतीची प्रार्थना केल्यानंतर साक्षात सरस्वती माता तिथे प्रगट झाल्या आणि नामदेवरायाच्या जीवेवरती बसलेल्या आहेत. तेव्हा ही अभंग रचना होणं शक्य आहे. सरस्वती माते द्यावी मज स्फूर्ती, येतो का कुळते तुझ लागे, लाडके लढीवाळ मागतशे तुझ, वंदिन हे रज चरणीचे, त्वरे येऊन या मस्तकी ठेवी हात, करी हो सनात कृपा दृष्टी, आपल्या बाळाशी दर्या हाती, न करी फजिती जनामध्ये, विश्वासा जो आत्मा त्याची वर्णिन कीर्ती, आवडीचा ओती रस त्याते, ऐकून यास्तव झाली से प्रसन्न, नाम्या तुझा अभिमान मज लागे. ह्या एका अभंगात नामदेव महाराजांना सरस्वती मातेला प्रगट केलेले आहे. आणि मग सरस्वती माता प्रसन्न झाल्या आणि सरस्वतीने सांगितलं आजपासून ब्रह्मलोकामध्ये मी राहणार नाही. मग देवानं सुद्धा प्रार्थना केली की शारदेशी सांगे किंवा तिरी हरी बैसावे जिव्हाग्री नामयाच्या, तू नामदेव महाराजाच्या जिभेवरती राहा, अशा प्रकारचा त्या ठिकाणी आदेश भगवंतानं दिला. आणि तेव्हापासून सरस्वती मातेनं मुक्काम बदलला, सत्यलोकाचा त्याग केला, नामदेवरायाच्या जिभेवर येऊन राहायला लागल्या. आणि मग नामदेवरायाच्या जिभेवरती राहायला लागल्याच्या नंतर नामदेव महाराजाच्या मुखातून असे काही शब्द बाहेर पडायला लागले, अरे बाप रे बाप, एका मागं एक, एका मागं एक, एका मागं एक अभंग रचना नामदेवरायानं करायची. पण तरी शंभर कोटीची संख्या पूर्ण होईल का याच्याविषयी शंका निर्माण झाली. तर अख्खं घर त्या ठिकाणी अभंग लिहायला बसलं. घर म्हणजे पराती वाट्या असं नाही बरं, घर म्हणजे घरातले सगळे माणसं. बरं नामदेव महाराजाचं असं नव्हतं हम दो हमारे दो. नामदेव महाराजाचं कुटुंब म्हणजे चौदा पंधरा माणसाचं कुटुंब होतं. गोनाई राजाई दोघी सासू सुना, दामा नामा जाना बापलेका, नारा विठा गोंदा महादा चौघे पुत्र, जन्मले पवित्र ज्याचे वंशी, लाडाई गोडाई यसाई साखराई, चौघी सुना पाही नामयाच्या, लिंबाई तिली की आऊबाई बहिणी, वेडी पिशी जनी नामयाची. हे पंधरा जणांची नाव आहेत. हे एक अभंग असा आहे जगातला की एका अभंगात पंधरा संतांची नावं येतात. विठाला विठाला. हे संताजी महाराजाच्या लेखणीपर्यंत यायचंय आपल्याला, हा त्याच्यासाठी एवढा विस्तार केला. आणि मग हे सगळं कुटुंब अभंग लिहायला बसलं आणि मग प्रत्येकाने अभंग रचना केली. महाराज आश्चर्य वाटेल तुम्हाला, पंधरा संतांना अभंग रचना केली तरी सुद्धा काय अभंग कळसाला लागतील का नाही याच्याविषयी शंका. स्वतः पांडुरंगानं अभंग लिहायला सुरुवात केली. कितीतरी अभंग असे आहेत की जे स्वतः विठ्ठलानं केले तयार. वा, नामदेव महाराजाच्या गाथ्यात कितीतरी शेवट आहे अभंगाचे असे येतं की त्याच्यात नामामणे असं तुम्हाला वाचायला भेटणार नाही. म्हणे चक्रपाणी, म्हणे पांडुरंग, असे अभंग आहेत काही काही. तुम्हाला तर म्हणूनच दाखवायचं तर एक अभंग म्हणून दाखवतो तुम्हाला. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग, पतित पावन मी तो आहे खरा, तुमचे बरा दिसत असे, तुम्ही जाता गावा हुरहुर माझ्या जीवा, भेटाल केदवा मज लागी, धावनिया देव गळा घाली मिठी, स्पुंद स्पुंदनी गोष्टी मग बोलत असे, तिन्ही त्रिभुवनी मज नाही कोणी, म्हणे चक्रपाणी नामयासी. इथं नामदेव महाराज ऐकणारे येतं. आणि बरं सगळं पुढचं वरचं बोललेला भाव कोणाचा आहे? हा देवाचाच आहे की नाही? त्याच्या अभंगाचा शेवट नामामणे असा नाही, म्हणे चक्रपाणी. चक्रपाणी म्हणजे देव बोलायले, नामयाशी नामदेव ऐकणारे आहेत तिथं. म्हणजे कितीतरी अभंग पांडुरंगानं केले, बरेच अभंग रुक्मिणी मातेनं केले, रुक्मिणी मातेनं सुद्धा अभंग रचना केली. अशी कितीतरी अभंग आहेत. रुक्मिणी म्हणे हा भाग्यवंत नामा, नलगियाचा प्रेमा नित्य नामा. हे वाचायला पाहिजे बरं खरंच. विठाला विठाला असं असू द्या. आणि मग हे सगळे अभंग रचना व्हायला लागली. आणि मग होत असताना सुद्धा तरी बी प्रत्येकानं प्रयत्न केले. नामदेव महाराजाचे अभंग भरपूर झाले, नारा विटा सगळ्यांना अभंग रचना केली. एकट्या जनाबाईनं साडेबारा कोटी अभंग केले. साडेबारा कोटी जनाबाई जनाईची वाणी. आणि एवढे अभंग केले तरी सुद्धा ते काही शेवटी लागलेच नाही. शेवट शहाण्णव कोटी अभंग रचना झाली आणि शंभर कोटी मी करील अशा प्रकारचा पण असल्यामुळं शहाण्णव कोटीपर्यंत आकडा गेला. पण आता उरले ते बाकी चार कोटी, चार कोटी मात्र अभंग राहिले. आणि मग ना आयुष्य कळसासी आले, आयुष्य मात्र पूर्ण झालं. आणि संताचा असा मोगम नसतंय आपलं, मरण आलं तरी जवळ इंजेक्शन घे, गोळ्या घे, सलाईन लाव, पण जगव चार वर्ष, असं नसतंय. हा, आयुष्य कळसाला आलं. नामदेवरायानं सांगितलं, देवा आता माझा कालावधी पूर्ण झाला. आणि एक विशेष आहे बरं का, संत ज्या क्षणाला अवतरित झाले त्याच वेळेस मी इतके वर्ष राहीन अशी मर्यादा त्यांनी लावून घेतली स्वतःला. विठाला विठाला.
नामदेव महाराज जन्मले तेव्हाच चरित्र लिहून ठेवलं होतं की तुझी या पुत्राचे ऐंशी वर्ष कोण आयुष्य काय विठाला विठाला ऐंशी वर्ष आयुष्य पत्रिका प्रमाण नाममंत्र खुणा वाचून पाय. बसा आजी खाली बसा ना. विठाला विठाला. हो, हा मुलगा ऐंशी वर्ष जगल असं आधीच लिहून ठेवलं होतं नामदेव महाराजाच्या गाथ्यामध्ये वर्णन आहे. नरहरी महाराज हे ब्याऐंशी वर्ष जगतील असं आधीच लिहून ठेवलेलं होतं. तुझ्या पुत्राचे आयुष्य प्रमाण ब्याऐंशी वर्ष जाण चांगा म्हणे, चांगदेवानं लिहून ठेवलेलं आहे असो. आणि मग हे सगळं त्या ठिकाणी पूर्ण झालं. नामदेव महाराजांना समाधी मागितली, नामदेवराय झाले समाधीस्थ, पण त्यांच्या मुखातले शब्द मात्र तसे राहिलेले होते की मी शंभर कोटी अभंग रचना करील अशा प्रकारचा त्यांचा जो हट्ट होता तो मात्र काही पूर्ण झाला नाही. विठाला विठाला. आजी बसा बसा खाली बसा आजी.
खाली बसा बरं, विक्षेप नका करू. त्यांना खाली बसा सांगा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आजी किती जण सांगायले तुम्हाला, बसा ना खाली, काय की नाही? असं विसंगती व्हायला लागते ते. आता मी काय असं एक एक अक्षर पाठ करणारा महाराज नाही की पान चिटकलं की गेलं, पण ते एक त्या ठिकाणी लयबद्धता असते, ते थोडंसं विक्षेप व्हायला लागतो. असो हा तुकोबाराय उगं म्हणले नाही भजनी विक्षेप <laughs> त्याची मरण असो. ते आयुष्य नामदेवरायाचं पूर्ण झालं आणि नामदेवराय झाले समाधीस्थ. आणि मग समाधीस्थ झाल्याच्या नंतर त्यांच्या मुखातले शब्द मात्र तसेच राहिले. आणि एक नियम आहे गड्या, जसं पाप शिल्लक राहिल्यानंतर ते भोगायला जन्म घ्यावा लागतंय. केले कर्म झाले तेची भोग आले उपजले मेले आयुष्य किती. मग नामदेवराय तर संत होते, त्यांना काही अडचणच नव्हती. पण आणखी एक नियम आहे जन्म घेण्याचा, काय? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तेची झाले अंगे हरिरूपाने. हे दोन्ही प्रमाण हरिपाठातले नाथ महाराजाच्या. म्हणजे जन्माला आपल्याला जे जन्म घ्यावं लागतंय त्याला दोन कारण आहेत. आणि नामदेव महाराजाला त्या ठिकाणी त्याच्यातलं एक कारण लागू पडलं. कोणतं? नामदेवरायाचं नाव घेतल्यावर लोकांचे पाप नष्ट होते महाराज, ते तर पुण्यवानच होते. पण त्यांची एक वासना होती शिल्लक की मी शंभर कोटी अभंग करील, पण ते काही पूर्ण झाली नाही. आणि मग तीच वासना अंतःकरणात राहिलेली असल्यामुळं जगद्गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळाचा येतो. आणि तेच नामदेवराय कलियुगात तुकोबारायाच्या रूपात अवतरित झाले. आणि मग तुकोबारायाच्या रूपात अवतरित झाल्याच्या नंतर विठाला विठाला.